नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी महाराज सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत आणि सर्वांच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, एका ताईने मला प्रश्न विचारला होता की इच्छापूर्तीसाठी ताई आपण स्वामींची कोणती सेवा करावी. तर बघा, तर त्यासंबंधीचाच हा व्हिडिओ आहे. तर बघा, आता 10 तारखेला म्हणजे 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींची कोणती सेवा करायची आहे तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर तुमचे पण असे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारत जा आणि मला जेवढं पण ज्ञान आहे आणि जेवढी माहिती आहे स्वामी सेवेबद्दल ती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा, तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा, आपल्याला ही सेवा 21 दिवस करायची आहे. 21 दिवसांची ही सेवा आहे आणि ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी. आता मग त्यामध्ये तुमची कोणतीही इच्छा असो, संतती प्राप्तीसाठी असो किंवा घर होण्यासाठी, स्वतःचे घर होण्यासाठी असो किंवा मग नोकरी लागण्यासाठी असो किंवा अजून ज्या पण तुमच्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला ही 21 दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. तर 20 म्हणजे जून महिन्यातील 20 तारखेपासून तर जुलैच्या 10 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ठीक आहे. तर आता सेवा काय करायची आहे, आपल्याला सेवा सुरू करण्या अगोदर संकल्प करायचा आहे. तर आता संकल्प कसा करायचा आहे तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते संकल्प कसा करायचा आहे. तर बघा, एका वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आहे, एक चम्मच आणि वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये, एका प्लेटमध्ये असे तांदूळ घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी, चम्मचने पाणी घ्यायचं आहे आणि 3 वेळा आपल्याला पाणी टाकायचं आहे. ठीक आहे. आणि म्हणायचं आहे काहीतरी, म्हणजे देवाचं नाव घ्यायचं आहे. तर बघा मी कसं करते. ओम केशवाय नमः, पाणी पिऊन घ्यायचंय. ओम माधवाय नमः, पाणी पिऊन घ्यायचंय. ओम नारायणाय नमः, पाणी पिऊन घ्यायचंय. ठीक आहे. याला म्हणतात आचमन करणे. ठीक आहे. आचमन केल्यानंतर आपल्याला स्वामींना किंवा तुम्ही ज्या पण देवाला मानत असाल आणि त्यांची सेवा करत असाल इच्छा पूर्ण होण्यासाठी, तर आपल्याला हे संकल्पयुक्त सेवा करायची आहे, संकल्प करून सेवा करायची आहे. ठीक आहे. मग त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याच हातामध्ये, उजव्या हातामध्ये डाव्या हाताने थोड्याशा अक्षता घ्यायच्या, पाणी घ्यायचं आहे अगोदर पाणी घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचे आहे आणि फूल जर तुमच्याजवळ असेल तर फूलसुद्धा टाकायचं आहे. आता माझ्याकडे फूल अवेलेबल नाही आहे त्यामुळे म्हणून मी घेतलं नाही आहे, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. आपण देवाजवळ दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे स्वामींजवळ आणि आसन टाकून बसायचं आहे आणि ह्या गोष्टी करायच्या आहे. अगोदर आचमन करून घेतले, त्यानंतर हे आपण हातामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये अक्षता टाकल्या आणि फूलसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा नसेल उपलब्ध तर नाही टाकलं तरी चालेल, ठीक आहे. आणि आपल्याला म्हणायचं आहे की मी पूजा आणि आपल्या गोत्राचं म्हणजे मी माझं सांगत आहे, आपलं नाव घ्यायचं आहे स्वतःचं आणि आपलं जे गोत्र आहे आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. तर बघा, आणि जर ज्यांना गोत्र माहिती नसेल तर त्यांनी काश्यप गोत्र उच्चारायचं आहे, ठीक आहे. मी पूजा काश्यप गोत्राची, मी एक स्वामींची सेवेकरी आहे. डोळे बंद करून घ्यायचे आहे. मी स्वामींची सेवेकरी आहे आणि मला आता एखादी इच्छा तुम्ही बोलायची आहे, मला स्वतःचं घर होण्यासाठी मी तुमची ही सेवा करणार आहे, तर तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आणि मग हे जे हातातलं आहे आपल्या ते एका प्लेटमध्ये आपल्याला असं सोडायचं आहे, ठीक आहे. आता असं आपल्याला सोडायचं आहे. त्यानंतर सेवा, आता सेवा कोणती करायची आहे तर बघा, सेवा स्वामी चरित्र सारामृत. मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की नित्यसेवा कशी करायची आहे स्वामींची. तर म्हणजे ते जे आहे स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथाचं आपल्याला 21 दिवस म्हणजे एकाच बैठकीमध्ये आपल्याला एक पूर्ण पारायण करायचं आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये 21 अध्याय असतात, एका बैठकीमध्ये 21च्या 21 अध्याय आपल्याला वाचायचे आहे. असं आपल्याला 21 दिवस करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर 11 माळी जप करायचे आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या आपल्याला 11 माळी जप करायचा आहे, ठीक आहे. आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा काय करायचं आहे आपल्याला, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण एका बैठकीमध्ये पारायण म्हणजे पाठ करायचा आहे, ठीक आहे. असे तुमचे 21 पारायण पूर्ण होतील. नंतर 11 माळी आपल्याला स्वामींच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, नोकरदार स्त्रिया असतील तर म्हणजे कसं, कोणाला छोटं बाळ असेल किंवा मग म्हातारे व्यक्ती ज्यांना एवढा वेळ बसणं होत नाही त्यांनी काय करायचं आहे बघा, शक्य होत असेल तर ही सेवा करा बरं का मनापासून, ठीक आहे. आणि जर खरंच शक्य नसेल होत तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय तरी रोज वाचायचे आहे, ठीक आहे. असे 3 अध्याय जर आपण रोज वाचले तर 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होईल. आणि 7 1 7, 7 2 14 आणि 7 3 म्हणजे असे 3 पारायण तुमचे होतील 21 दिवसापर्यंत, ठीक आहे. 11 माळी जर जप होत नसेल तर 5 माळी करा, ठीक आहे, किंवा मग 1 माळ करा.
पण मनापासून करा. ठीक आहे, होत नसेल तर, होत असेल तर कराच. आणि त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा आपल्याला 21 दिवस करायची आहे. केव्हापासून करायची आहे तर जूनपासून तर 10 जुलैपर्यंत असे 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, गुरुपौर्णिमा 10 तारखेची आहे तर गुरुपौर्णिमेपर्यंत हे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. आता गुरुपौर्णिमा म्हणजे काय, गुरुचा दिवस आणि आपण स्वामींनाच आपला गुरु मानत असतो, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, आता मासिक पाळी असेल, मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर म्हणजे मध्येच जर आला, आता ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत, आपल्या हातात ह्या नाही आहे. आता आपण सेवा चालू केली, ठीक आहे. आता सेवा चालू केली आणि मध्येच जर खंड पडला या गोष्टींमुळे तर आपल्याला काय करायचं, ते दिवस राहू द्यायचे आहे बाजूला आणि नंतर मग समोर म्हणजे तिथून पुढे आपल्याला मग जेवढे दिवस म्हणजे 21 दिवस आपले कंप्लीट करायचे, असं नाही की गुरुपौर्णिमेपर्यंतच. ठीक आहे, गुरुपौर्णिमा झाल्यानंतरही आता तुमचे 21 दिवस कंप्लीट नाही झाले तरी गुरुपौर्णिमा झाल्यानंतरही म्हणजे 4-5 दिवस कोणाचे राहू शकतात, कोणाचे 2 दिवस राहू शकतात, कोणाचे म्हणजे असे जास्त दिवस राहू शकतात. तर 21 दिवस असे आपल्याला कंप्लीट करायचे आहे. गुरुपौर्णिमा झाल्यानंतरही आपल्याला ही सेवा चालू ठेवायची आहे, कारण आपल्याला ही सेवा 21 दिवसांची करायची आहे. ठीक आहे. आता बघा, नॉनव्हेज खाऊ शकतो का, तर नाही खाऊ शकत, कारण आपण ही संकल्पयुक्त सेवा करत आहे. तर जे कोणी म्हणजे सेवा करणार आहे त्यांनी नॉनव्हेज खाऊ नका. आता घरचे जर खात असतील तर आपण त्यांना म्हणजे नाही हे करू शकत, ते जर मानत नसतील तर. पण मग तुम्ही समजा बनवून जरी दिले असेल त्यांना तरी पण काय करायचं, आपण आंघोळ करायची आहे स्वच्छ स्वच्छ अंगावरून पाणी वगैरे घ्यायचं आहे आणि गोमूत्र वगैरे टाकायचं आहे पाण्यामध्ये आणि मग आंघोळ करायची आहे त्या पाण्याने आणि मग नंतर आपली सेवा करायची आहे, किंवा मग अगोदर सेवा करून घ्यायची आहे, नंतर बनवायचं आहे. जर म्हणजे कोणी हे नसतील करत, ऐकत नसतील वगैरे तुमच्या घरचे, ठीक आहे, तुम्ही तर करायचंच नाही आहे. आता ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर नाही करायचं आहे. कारण बघा, आता संतती प्राप्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन कसं होणार आहे, त्याच्यामुळे मग ब्रह्मचर्याचं पालन नाही करायचं आहे. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की नॉनव्हेज नका खाऊ, नॉनव्हेज खाऊन ही सेवा तुम्ही करू नका, ठीक आहे, कारण आपण ही संकल्पयुक्त सेवा करणार आहे त्यामुळे. ठीक आहे. आता हे आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. आणि बघा, तुम्ही समजा आता हा व्हिडिओ तुम्ही लेट बघितला, म्हणजे 20 जून नंतर बघितला, 21 जूनला म्हणा, 22 जूनला, 23 जूनला, 20 जून नंतर तुम्ही केव्हा पण बघितला तरी पण तुम्ही मग त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही सेवा सुरू करू शकता आणि 21 दिवस तुम्ही कंप्लीट ही सेवा करू शकता. तर ही अशी आपल्याला सेवा करायची आहे आणि तुम्हाला 100% याचा म्हणजे याचा तुम्हाला अनुभव येईल.
आता बघा, मी म्हणजे माझा स्व अनुभवातून मी हे तुम्हाला बोलत आहे. मला पण स्वामींच्या खूप प्रचिती आल्या आहे. 11 गुरुवारसुद्धा मी केले आहे आणि त्याचीसुद्धा मला प्रचिती आली आहे. म्हणजे स्वामी ना कोणाचं ठेवून घेत नाही. आपण जेवढी सेवा करतो ना स्वामींची, त्यापेक्षा आपल्याला दुप्पट स्वामी देतात. आणि जे सेवा करतात त्यांनाच मेवा खायला मिळतो. हे म्हणजे हे आहे, सेवा करावीच लागणार आहे आणि मनापासून करावी लागणार आहे, दिखावा म्हणून नाही बरं का. ठीक आहे, मनापासून सेवा करायची आहे. आणि बघा, आणि त्या दिवसांमध्ये म्हटल्यापेक्षा नेहमीच आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो ना, तर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर नेहमीच आपले आचरण कसे ठेवावे, शुद्ध सात्विक. त्यानंतर कोणाबद्दलही द्वेष नको, राग नको, कोणाबद्दल असूया नको, मत्सर नको, ठीक आहे, कोणाची निंदा नको. ह्या गोष्टी आपल्याला त्या याच्यामध्ये सेवेमध्ये पाळायच्या आहे. त्या व्यतिरिक्तही तुम्ही म्हणजे हे आचरण आपल्याला पाळायचेच आहे. परंतु सेवा चालू असताना हे तर बिलकुलच तुम्हाला करायचं नाही आहे. म्हणजे होतं कधी कधी आपल्यामुळे वाईट बोललं जातं दुसऱ्याला, कधी कधी म्हणजे असं होतं, नकळत होतं, पण ते आपण लक्ष देऊन हे करायचं आहे. ठीक आहे, तर अशी ही सेवा होती स्वामींची गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला करायची आहे. आणि बघा तुम्ही म्हणजे तुम्ही करा ही सेवा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा, तुमची जर प्रश्नही असेल ना काही तर मला विचारत चला. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल मनापासून तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.